आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
बागलाण तहसील कार्यालयाच्या वतीनं प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत विविध लाभांचे वाटप करण्यासाठी तहसील कार्यालयाच्या आवारात शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. शिबिराच्या अध्यक्षस्थानी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे हे होते, तर कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून बागलाणच्या प्रांताधिकारी कल्पना ठुबे ह्या होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तहसीलदार कैलास चावडे यांनी केलंय. या शिबिरामध्ये सामाजिक अर्थसहाय्य योजना, तडजोडीने सोडवलेल्या वहिवाट दाव्यांचे लाभार्थी यांचा सत्कार, प्राधान्य कुटुंबाला द्यावयाच्या धान्याचा लाभ, ॲग्रीस्टॅक योजनेतील फार्मर I D प्रमाणपत्राचं वाटप, नवीन रेशन कार्ड, दुय्यम रेशन कार्ड वाटप अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या चारशे तेरा लाभार्थ्यांना वाटप करण्यात आलंय. या शिबिरामध्ये वाडी चौल्हेर येथील शेतकरी गोकुळ विजय जाधव आणि शोभाबाई दिगंबर पवार यांच्यामधील वहिवाटीचा वाद अनेक दिवसांपासून सुरू होता, तो सामोपचारानं मिटवण्यात आला. याबद्दल त्यांचा आमदार श्री बोरसे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मागील आठवड्यामध्ये घरजळीत झालेल्या व्यक्ती अजमेर सौंदाणे येथील जंगलू बुधा माळी आणि भीमखेत येथील लहानू सावळीराम गांगुर्दे यांना तातडीने नवीन रेशन कार्ड तयार करून देण्यात आलंय. या अभियानांतर्गत सर्व नागरिकांसाठी नव्याने तहसील कार्यालयाच्या आवारात बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच कार्यालयामध्ये येणाऱ्या नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी नवीन पेयजल सुविधा ही उपलब्ध करून देण्यात आली आहे. या सर्वांचे उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर रोकडे यांनी केलंय.